मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज सतरा सप्टेंबर वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे अनंत चतुर्दशी व आज आलेली आहे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात साजरी करणारी अनंत चतुर्दशी. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा कथावाचनसुद्धा केले जाते. पंचांगानुसार यंदा अनंत चतुर्दशी भाद्रपद शुक्ल पक्षात साजरी होणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी गणेश उत्सवाची सांगतासुद्धा होणार आहे. मूर्तीचे विसर्जनसुद्धा होत असते. सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमे तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. यासोबतच या दिवशी गणपती बाप्पाला मोठ्या थाटामाटात निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर स्त्रिया आपल्या डाव्या हाताला तर पुरुष आपल्या उजव्या हाताला हा चौदा गाठीचा अनंत धागा बांधतात आणि त्यासह गणपती बाप्पाची पूजा व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. गणेश विसर्जनासह विश्वकर्मा यांची पूजा केली जाते. या अत्यंत शुभ दिवशी गणपती बाप्पाबरोबरच माता लक्ष्मीची पूजा करून काही विविध उपाय केले जातात. या दिवशी व्रत, उपासना आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते, कारण या अत्यंत शुभ दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी जागृत अवस्थेत पृथ्वीतलावर वास करत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी काही योगसुद्धा जुळून येत असतात. या दिवशी शुभ योग, भद्राकाळाची वेळ आणि उपासनेला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी जी भद्राकाळ आहे, रवी योग जो आहे तो जुळून येणार आहे. त्यामुळे आपल्याला संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल आणि आपल्या घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील प्रत्येक कार्यामध्ये घरातील सर्व कुटुंबियाची प्रगती होईल. मुलाची, पतीची प्रत्येक शैक्षणिक बाबतीत असेल, नोकरी बाबतीत असेल किंवा व्यवसायात असेल भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात लागलेल्या तीन पिढ्यांना पितृदोष व घरात आजारी व्यक्ती आहे तो बरा होईल आणि घ कुटुंबामध्ये सदस्याच्या संख्ये इतकेच अनंत रक्षा सूत्र भगवान विष्णूला अर्पण करावे. यामुळे घरातील सर्व सदस्याच्या कोणत्याही कार्यामध्ये त्यांना यशप्राप्ती मिळेल. म्हणून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावत असताना माता लक्ष्मीची पूजा कशी करावी, दिवा कुठे लावायचा आहे व दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका.
तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजता करायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कशासाठी करायचा आहे? तर पहा, आपल्या कुटुंबामध्ये नातेसंबंध बिघडलेले आहेत, पती पत्नीमध्ये वाद होत आहे, मुलाला चांगली नोकरी लागत नाही, आपण एखादी जागा घेत असतो, जागा घेण्यासाठी पैसे कमी पडतात किंवा आपण जागा घेण्यासाठी पैसे एकत्रित करत असतो, नंतर घरामध्ये आजारी व्यक्ती पडायला लागतो, त्याला भरपूर पैसे लागतात व आपली जागा घेणे पूर्ण होत नाही. ती जागा पूर्ण व्हावी, आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती व्हावी, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे घरातील सात पिढ्याला लागलेला दारिद्र्य, संकट, विघ्न हे दूर होऊन आपल्या घराची, मुलाची, पतीची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. आपल्याला प्रत्येक व्यवसायामध्ये असेल, नोकरीप्राप्ती असेल किंवा कोणतीही सरकारी नोकरी असेल त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत असते. तर पहा, या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम लहान पाटावर किंवा चौरंगावर पिवळे कापड पसरवायचे आहे आणि शक्यतो या दिवशी भगवान विष्णूला अत्यंत पिवळा जो रंग आहे तो अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची आहे, वस्त्र परिधान करायचे आहे, भगवान विष्णूचे दान करायचे आहे आणि शक्य असल्यास आपल्याला व्रत, उपासना व काही उपाय करायचे आहे. कुटुंबातील सदस्याच्या संख्ये इतकेच आपल्याला रक्षासूत्र घ्यायचे आहे. लाल रंगाचे आपल्याला रक्षासूत्र इथे घ्यायचं आहे, कलवा धागा इथे घ्यायचा आहे, भगवान विष्णूला अर्पण करायचा आहे. आता पूजा सुरू करायची आहे. भगवान विष्णूसमोर आपल्याला सर्वात प्रथम एक दि दिवा तयार करण्यासाठी आपल्याला इथे कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ न टाकता असा एक दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूच्या फोटोसमोर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळदीच्या सहाय्याने स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यावर आपल्याला मीठ ठेवायचं आहे. तर पहा, मीठ हे नकारात्मकता दूर करत असते, संकट विघ्न आपल्या घरामध्ये येऊ देत नाही. आपण जे प्रभावी उपाय करत असतो तर त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती होत असते. आपले कोणतेही हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण होत असते. म्हणून यामध्ये आपल्याला खडे मीठ जे आहे ते टाकायचे आहे आणि त्यावर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दोन वातीचा दिवा किंवा फुलवात तयार करून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विष्णूसमोर किंवा माता लक्ष्मीसमोर फळे, फुले, धूप आणि दिवा आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. खिरीचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकावे. अनंत चतुर्दशीची आपल्याला कथा वाचन करायचे आहे. लक्ष्मी आणि विष्णूसह सर्व देवदेवतांची आरती नक्की करायची आहे आणि केळीच्या रोपाची पूजा करायची आहे. तिथे सुद्धा आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे.
आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन वेलची आणि दोन लवंग टाकायचे आहे. या दिव्यामध्ये आपल्याला केशर टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर अवस्थेत राहील आणि पैसा जो आहे त्याला बरकत येईल आणि घरामध्ये सात पिढीचे दारिद्र्य हे कमी होऊन घरामध्ये भरभराट व्हायला लागेल. आणि त्याचबरोबर आपल्या क्षमतेनुसार धर्मदान करावे. आपल्या क्षमतेनुसार गरीब व्यक्तींना दानधर्म करावे. रक्षासूत्र परिधान करताना तुम्ही ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करू शकता. तर पहा, अनंत सूत्र बांधल्याने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येत असते. पुत्रप्राप्ती जन्माला येत असते आणि सर्व विजय आपल्याला मिळत असतो. या व्रतासाठी कोणत्याही विशेष तिथीची आवश्यकता नसते. त्यामुळे आपण सत्यनारायण देवाची पूजा जर करत असाल तर त्याचं फळ प्राप्त होत असतं. गणेशाची पूजा केली जाते. त्यानंतर इंद्रदेव आणि नवग्रहाची पूजा, सर्व देवदेवतांची पूजा केल्यानंतर लक्ष्मी व पार्वतीसह सरस्वती देवी यांची पूजा केली जाते. शेवटी भगवान व शिव ब्रह्मा देवाची पूजा केली जाते. यानंतर आरती आणि हवन करून पूजा संपूर्ण केली जाते. तर या दिवशी सत्यनारायणाची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे सत्यनारायणाची पूजा आवर्जून करावी. पहा, घरामध्ये कोणतेही आपण सात्विक भोजनाचा उपवास सोडावा. शुभ दिवशी कोणतेही तामसी अन्न ग्रहण करू नये. या दिवशी शक्यतो या पूजेचं, सत्यनारायण देवाचं पूजेचं फळप्राप्ती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्कंद पुराणात सत्यनारायण हे भगवान विष्णूचे रूप असल्याने सांगितले गेलेले आहेत. भगवान विष्णू आणि त्यांच्या रूपाची विशेषतः पौर्णिमा तिथीला पूजा केली जाते. अशा परिस्थितीत या दिवशी कथा सांगण्याची आणि परंपरा आपल्या विष्णू सहस्त्रनामाची सुद्धा सांगितलेली आहे. भगवान सत्यनारायणाची पूजा करण्याबरोबरच परंपरा वर्षानुवर्ष प्रचलित आहे. भगवान सत्यनारायण यांची या कथेचा महिमा स्वतःच्या मुखातून देववर्षी यांनी नारदांनी सांगितले गेलेला आहे. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची व्रताची कथा श्रवण केल्यास हजारो वर्ष.